भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.
आज परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. त्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. गेले अनेक वर्ष मोठ्या उत्साहामध्ये जे आहे ही जयंती साजरी केली जाते आणि दरवर्षी डोंबिवलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जे आहे हे मानवंदना देण्यासाठी आम्ही सगळे लोक एकत्रित येत असतो. याही वर्षी जे आहे आज जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी जे आहेत ते आयोजित केले जातात. कालही रात्री जे आहे मी कल्याण पूर्वेमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या इथे गेलो होतो. जे गेले अनेक वर्ष प्रलंबित विषय होता स्मारकाचा, तो मार्गी लागला आणि स्मारकाचं उद्घाटन झाल्यानंतर पहिली जयंती जी आहे ती काल त्या ठिकाणी पार पडली. तर त्याचं देखील मोठं समाधान जे आहे ते त्या ठिकाणी आहे, कारण की त्याच्यामध्ये एक खारीचा वाटा जो आहे तो त्या ठिकाणी मी उचलू शकलो आणि एक मोठं स्मारक, पुतळा लोकांची अपेक्षा होता, पुतळा तर झालाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पण त्याचबरोबर एक जिवंत स्मारक देखील त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला जे आहे तर त्या ठिकाणी ऊर्जा मिळत राहील, तरुणांना जे आहे ते त्या ठिकाणी संघर्षाची.